Insaniyat, Jamuriyat आणि Kashmiriyat या तिन्ही गोष्टींवर फुटीरतावादी नेत्यांचा विश्वास नाही, अशी खंत भारताचे गृहमंत्री Rajnath Singh यांनी व्यक्त केली आहे. फुटीरतावादी नेत्यांशी चर्चा करण्यासाठी शिष्टमंडळ गेले होते, परंतु त्यांच्याकडून मिळालेला प्रतिसाद हा अत्यंत निराशाजनक असल्याची माहिती त्यांनी एका पत्रकार परिषदेत दिली आहे. काश्मीरमध्ये जे हिंसाचाराचे वातावरण आहे त्याची आपण त्याची आपल्याला चिंता आहे, त्यामुळे ही परिस्थिती सुधारण्याचे आपण प्रयत्न करत असल्याची माहिती त्यांनी यावेळेस दिली. तसेच हुरियत नेत्यांशी शिष्टमंडळातील काही सदस्य हे चर्चेसाठी गेले होते, परंतु या नेत्यांनी त्यांना दिलेला प्रतिसाद हा अत्यंत निराशाजनक होता. परंतु आपण पुन्हा एकदा या नेत्यांना शांततापूर्ण मार्गाने चर्चेचे आवाहन करत आहोत, असेही त्यांनी सांगितले. याआधी Rajnath Singh यांनी काश्मीरमधल्या नागरिकांना तसेच अनेक फुटीरतावादी नेत्यांना शांततापूर्ण मार्गाने काश्मीर प्रश्नी चर्चा करण्याचे आवाहन दिले होते. या संपूर्ण प्रकरणाची विस्तृत माहिती जाणून घेण्यासाठी तसेच देशभरातील अनेक महत्त्वाच्या घडामोडींबद्दलच्या ताज्या अपडेट जाणून घेण्यासाठी लॉग इन करा loksatta डॉट कॉम.